सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे, परंतु काही शेतकऱ्यांना आज पावसाळा त्रासदायकही वाटत आहे, कारण पुळूज गावातील 200हून अधिक लोकवस्ती असलेला रस्ता हा भारत देश स्वतंत्र झाल्यापासून झाला नसल्याचे येथील शेतकऱ्यांचे आरोप आहे. माजी आमदार, खासदार व स्थानिक लोकप्रतिनिधी यांना भेटूनही अनेक निवेदन दिले गेले तरीही कोणतीच दखल घेतली नाही. दररोज होणारा शेतकऱ्यांना त्रास व शाळकरी मुलांना त्रास होत असतो. अशातच पुळूज गावचे लोकनियुक्त सरपंच विश्वासराव महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली उद्योजक व समाजसेवक राजू खरे यांनी येथील शेतकऱ्यांना स्वखर्चातून मुरुमीकरण करण्यात आले. त्यामुळे येथील शेतकरी व नागरिकांनी त्यांचे आभार मानत येणाऱ्या काळात उद्योजक राजू खरे यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार असल्याचेही बोलले गेले.
माझं नाव अरुण होनमाने. हे शिमला स्टॉप ते यादव वस्तीपर्यंत रस्ता आहे. एकदम बिकट परिस्थिती होती ह्या रस्त्याची. आता राजू खरे यांच्या माध्यमातून ही चालू केला आहे आणि आमचे सरपंच, नूतन सरपंच भायासाहेब महाडिक यांच्या प्रयत्नामुळे हा रस्ता आता चालू झालेला आहे.
पहिलं काय त्रास व्हायचा तुमचा रस्ता?
पहिला गुडघे एवढे इथनं पाणी होतं, त्यातनं जावं लागत होतं लोकांना. आता काय झाले, आता व्यवस्थित चालली, लोक खुशमध्ये आहेत आता.
गेला ना हो तुम्ही आमदार वगैरे कडे भेटायला?
गेलतो ना, 2 वेळा गेलतो. ते दरबार भरवलेलं करू ही आश्वासन देत होती ना, पण 10-15 वर्ष झालं ते काय असंच त्यांचं झालं ना, सगळं होय होय म्हणत झाले ना.
कशामुळे राहिला रस्ता हे करायचा?
दुर्लक्ष करत होते ना वरचे पुढारी लोक, दुर्लक्ष करायचे. आता त्यांना विधानसभेचं ते ही आल्यामुळे त्या ही व्हायला लागले ना. आणि ते मोहोळ तालुक्याचे तर इकडे त्यांचं दुर्लक्षच आहे. आमचा तालुका पंढरपूर असल्यामुळे त्यांनी इकडे लक्ष देत नाही ते ना. मग आता ते राजू खरे यांनी जरा भावी आमदार आहे, त्यामुळे त्यांनी आमचं जरा ऐकून घेतलं आणि रस्ता चालू केला.
मग राजू खरे आणि इतर लोकात काय, इतर नेत्यात काय फरक आहे?
लय फरक आहे.
काय फरक?
यांनी 2 दिवसात गेला चालू करतो म्हणले काम, बाकीचे नुसते आश्वासन देत होते ना.
मी अफसर जाफर आतार पुळूज. शिमला स्टॉप ते यादव वस्ती रस्ता आहे हा आणि मध्यंतरी स्टॉपवर आमच्या आतार वस्ती येते. मग हा रस्ता इतका खराब आणि बिकट होता. माझा आहे दूध व्यवसाय, माझ्याकडे आहेत 15-20 गाई. तर जनावरासाठी जर समजा ह्या रस्त्यानं डॉक्टरला जर फोन केला तर कोणाच तर ट्रॅक्टर घेऊन, ट्रॉली घेऊन त्यांना डॉक्टरला न्यायला यायला लागत होतं, कारण गाडीवर हे जाता येताच येत नव्हते. डॉक्टर्स तर गाडी येतच नव्हती आणि आमची गाडी मडगाड दोन्ही टायराची काढूनसुद्धा त्रासदायकपणे चालत होते. एक गाडीला 2 चालक लागत होते. समोर दूध, आता मला दूध वाहतुकीसाठी तिथून रोडपर्यंत आणायचं म्हणलं तर माझं 150 ते 175 लिटर दूध असायचं, तर पाठीमागं बॅलन्स गाडीला धरण्यासाठी एक माणूस आणि पुढं चालवणारा एक माणूस ढकलत जे दूध रोडला काढावं लागत होतं. असल्या परिस्थितीत आम्ही भरपूर वेळा जे आहे ते आमचे जे नेते ह्या रोडला काहीतरी खर्च करावा या हिशोबानं, कोण आमच्याकडे आमदार आहे, कोण खासदार आहे आमच्याकडे, त्यांची आम्ही म्हणजे जाऊन गाठ घेतली, असा असा रस्ता आहे, खराब आहे सांगा म्हटलं, सांगितलं त्यांना, पण करू करू म्हणण्यातच त्यांनी जे आहे पूर्ण दिवस घालवले. आता जे आमचे नूतन सरपंच आहेत भैयासाहेब महाडिक, त्यांच्या माध्यमातून आम्ही जे खरे साहेबांकडे गेलो, त्यांनी आम्ही सांगितलं का दुसऱ्या दिवशी जे रस्ता आमचा चालू झाला, तर हे आम्हाला इतका आनंद झाला की आम्ही इतक्या वर्ष झालं, 10-15 वर्ष झालं आम्ही प्रयत्न करतोय या आमदारकडे जावा, खासदारकडे जावा, कुणी सुद्धा ऐकलं नाही. करू आम्ही गेल्यानंतर नाही कोण म्हणलं नाही, करू म्हणायचे, परंतु केलं पण नाही कोणी.
पहिली काय परिस्थिती आहे रस्ता?
आणि पहिली परिस्थिती अशी होती की आता आमची यादव वस्तीवरले एक आमचे मित्र वारले होते, त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये आणलं इथं रोडला, तर इथून रोड इतका खराब होता की ॲम्ब्युलन्स आत गेली नाही. मग आत रोडला आत ते मृत न्यायचं म्हणलं तर व्यक्ती जर इतका त्रास झाला की हा रोड सोडून ट्रॅक्टरमध्ये त्यांना इथून डबल घेऊन जावं लागलं परत. म्हणजे असल्या परिस्थितीत मला सांगा कुठला पाहुणा कुठला रावळा कसा येणार तिथं. मयतला माणसाला येण्याला जो माणूस कॅन्सल होत होता, येत नव्हता इकडं माणूस, मयत झाला तर सुद्धा या पाहुण्याकडे जे आहे रस्ता नाही आहे. ह्या रस्त्यासाठी पाहुणपणाला तर ह्या 4 महिन्यात पावसाळ्यात कोण पाहुणं म्हणून कोण येतच नव्हतं इकडे, इतकी बिकट परिस्थिती होती. आणि आमची एक आजी आजारी होती, रामभाऊ राऊत म्हणून आहे तिथली शेजारी, इतकी आजारी होती, त्यांना नेण्यासाठी त्यांनी ट्रॅक्टर घेऊन बोलवलं आणि त्या ट्रॅक्टरमध्ये नेऊन गेलं, त्याच्यात अजून जास्त आजारी त्यांनी झाले. म्हणजे अशी परिस्थिती होती की आता
एकंदरीत पाहता तालुक्यातून आता आमदार जे कोणी असतील त्यांनी 1600 कोटी 1500 कोटी निधी आणल्याचं देखील वारंवार बोलून दाखवत आहेत. मग हे निधी आणलेला गेला रस्त्यासाठी आणला गेला सांगते, पण रस्ते झालेत का?
रस्ते आता आमच्याकडे तर झाला नाही, त्यामुळे त्यांनी कुठं खर्च केला, त्यांनी कुठं रस्ता केला हे आम्ही कसं काय सांगू शकणार आणि बघणार तर आम्ही गेलो तर आम्हाला नुसतं आश्वासन मिळाले की करू आपण, पण आम्ही करू करू म्हणण्यात आमचे असे भरपूर पावसाळे गेले की नुसतं करूच म्हणण्यात, आणि आम्ही ते त्रास सहनच करत आलो. मग ह्या वेळेस आम्ही जरा थोडंसं बदलून बघावं म्हणलं, सरपंच साहेबाच्या हिशोबानं आम्ही चाललो की सरपंच साहेब म्हणाले असं असं राजू खरे साहेबांकडे जावा, आपण जाऊ तिथं बोलू त्यांना.
जनता दरबार 8 दिवसाला होतोय म्हणून आमदार साहेबांचा, तुम्ही तिथे विषय घेतला नाही?
नाही होत, नाही होत,
नाही होत,
नाही होत नाही.
एवढं काय त्याला पडणार 6 महिन्यात नाही.
नाही होत, नाही ते
ती म्हणते की 8 दिवसाला जनता दरबार, लोकांसाठी जनता दरबार घेतोय.
8 दिवसाला असलाय तर का
नाही नाही आम्ही 8 दिवसाला काय कशाला जातोय आणि बघतोय तर असं.
या तिकडे पलीकडे पलीकडे
जनता दरबार 8 दिवसाला व्हायला ग्रामपंचायतमध्ये तर होतंय का? आमदारकीचा 8 दिवसाला व्हायला, हा ते असतेच तर का 8 दिवसाला इथं?
काय परिस्थिती आहे रोडची आहे?
रोडची परिस्थिती बिकट आहे एकदम. आता झाले नऊ आपले सरपंच नवीन झालेले भैयासाहेब महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली, राजू साहेब खरे यांच्या मार्गदर्शनाखाली आता रस्ता होत आलाय, 2 दिवसात पूर्ण होईल.
बर. मग एवढा निधी आणला तेवढा निधी आणला सांगतात का आमदार?
निधी आणला त्यांच्या खिशात गेलेला असतो निधी. काय आमची ही गावाची परिस्थिती अशी आहे ना, घर का ना घाट का, तालुका आम्हाला पंढरपूर आणि आमदार मोहोळचा, मत टाकून गप बसायचं, काय कोणाला बोलायचं नाही, काय नाही, अशी परिस्थिती.
किती गाव आहेत पंढरपूर तालुक्यातली?
मला वाटते 15-16 गाव असतील, 15-16 गाव असतील पंढरपूर तालुक्यातले.
हां हां.
17 गाव काय तर आहेत.
मग काय परिस्थिती होईल यावेळेस मग आता?
ह्या वेळेस आता काय, जे काम करेल त्याला तर 100% मतदान होणार आहे, कारण आता ते पहिल्यासारखं राहिलं नाही.
कोण दिसतंय तुमच्या? कोण दिसतंय आता?
हे नेता आला, ह्यानं पैसे दिलं आणि हे झालं असं होत नाही आता.
काम करणारा नेता कोण आहे असं वाटतं तुम्हाला?
कारण आता आपण बघितलंय सोलापूरच्या लोकसभेला काय झालंय ते.
काम करणारा नेता कोण आहे असं वाटतं तुम्हाला?
आता खरे साहेबांचा जो कामाचा धडाका चालू आहे ह्यानुसार तर असं वाटतंय भावी आमदार खरे साहेब व्हावेत अशी माझी बी अपेक्षा आहे, कारण जरा बदल झाल्याशिवाय माणसाला कळत नाही.
हा.
मुरलीधर हनुमाने, पुळूज गाव, इथं रहिवासी असून ह्या रस्त्याला रात्रीचा अंधारचं बाया माणसं जायला भीत होती. खड्डं, गुडघे एवढं खड्डं आणि पाणी साचलेले होते. प्रत्यक्षात रस्त्यावर जाणं मुश्किल होतं आणि वारंवार नेते मंडळीला बी सूचना देऊन त्यांनी पूर्वकल्पना देऊन सुद्धा नुसते आश्वासनं दिली गेली, पण प्रत्यक्षात कामाला कोणीही सुरुवात केली नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या रस्त्यावर बरीचशी शेतकरी वर्ग, शैक्षणिक मुलं, महिला मंडळ काय का दळण्यासाठी बाजारसाठी जाणारे ह्या व्यक्ती भरपूर ये जा करत होत्या, त्यामुळं त्यांना भरपूर त्रास झाला. आणि संध्याकाळचं तर जाणं येतच नव्हतं, अंधार असायचा, खड्डा असायचं, वयोवृद्ध माणसाला तर जायलाच येत नव्हतं. अशा बिकट परिस्थितीत रस्त्याचं कुणीही दखल घेतली नाही. आणि ज्या काय भागात पुळूज भागात जे ग्रामपंचायतच्या माध्यमातून झालं ते काय ठराविक भागात केलं रस्तं, मग तिथं डांबरीकरण केलं, पण इथं खडीकरण करणं यांना झालं नाही. अशा म्हणजे भागात ही रस्त्याची कामं, बरीच रस्त्याची कामं पेंडिंगमध्ये पडलेली आहेत. अशा बऱ्याच वाड्या वस्तीवर जे रस्त्याची कामं अजून रेंगाळलेली आहेत.
कोणी केला रस्ता?
हा रस्ता नूतन सरपंच विश्वास महाडिक यांच्या माध्यमातून राजू खरे यांच्या मार्गदर्शनातून त्यांनी लगेच मला हे परवानगी दिली, रस्ता चालू करतो 2 दिवसात, त्यांनी चालूही केला आणि सध्या काम आता होत आलेलं आहे. आता सध्या तर म्हणजे रस्त्याची अडचण सध्या दूर झालेली आहे.
नाव महादेव ज्ञानेश्वर यादव, यादव वस्तीवर आम्ही राहतोय. शिमला स्टॉप ते यादव वस्तीपर्यंत जायला रस्ता अतिशय बिकट होता आणि नूतन सरपंच भैयासाहेब देशमुख आपलं महाडिक यांच्या मार्गदर्शकानं खैरे साहेबांनी आपलं हा मार्गस्थ लावला. रस्त्याचं काम मग 2-4 दिवसात पूर्ण होईल.
पहिली रस्त्याची काय परिस्थिती?
पहिली रस्त्याची परिस्थिती अतिशय अतिशय बिकट होती, का तर गुडघे एवढे खड्डं होतं, जायला येत नव्हते. पावसाळ्याचे येणं जाणं, विद्यार्थी जवळजवळ 20 एक लहान म्हणजे लहान मोठी मुलं आहे ती शाळेला ये जायला त्यांना त्रास होत होता. त्यामुळं आता आपलं सुरळीत चालू आहे रस्ता हे झाल्यामुळे.